संध्यालाईव्ह आवाज महाराष्ट्राचा नमस्कार मी गौरी आपण पाहत आहात संध्या कणेरसर तालुका राजगुरुनगर येथील सामाजिक कार्यकर्ते लेखक आणि कवी अशोकराव टावरे यांनी विविध मागण्यांसाठी आझाद मैदानावर धरणे आंदोलन सुरू केलं असून या मागण्यांमध्ये उच्च न्यायालयानं पुणे पोलीस अधीक्षकांना प्रतिज्ञापत्र सादर करण्याचे दिलेले आदेश श्री अमाई पतसंस्था प्रकरण कणेरसर येथील सेज प्रकल्पातील उफळणाऱ्या भांडणे मारामाऱ्या खूण इत्यादी गोष्टींवर नियंत्रण ठेवण्यासाठी पोलीस चौकी सुरू करणं या परिसरातील अवैध दारूधंदे बंद करणं या आणि इतर अनेक मागण्यांसाठी त्यांनी हे आंदोलन सुरू केल्याचं म्हटलं आहे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या खात्याशी आपले प्रश्न निगडीत असल्यानं त्यांनी या प्रश्नांना न्याय द्यावा असं पत्रकारांशी बोलताना टावरे यांनी सांगितलं आज मी क्रांती दिनापासून आझाद मैदान येथे सुरुवात केली आहे मी मुंबई उच्च न्यायालयात दाखल केलेल्या दोन रित याचिकांमध्ये मान्य न्यायालयाने पोलीस अधीक्षक पुणे व सदर प्रकरणातील अधिकारी खेड पोलीस स्टेशन यांना आदेशित केले त्यांना प्रतिज्ञापत्र सादर करण्याचे आदेश देते त्या प्रकरणामध्ये पोलीस अधीक्षक यांनी कनिष्ठ अधिकाऱ्यावर जबाबदारी देऊ नये असेही आदेशात नमूद केले असतानाही दोन हजार बावीसचा गुन्हा दाखल करण्यात त्यांची स्विफ्ट रचण्यामध्ये ज्यांचा हात होता त्या पोलीस स्टेशनमधील पोलीस निरीक्षकांचे रायटर भवारी यांनीच ते प्रतिज्ञापत्र बनवण्यामध्ये मोलाचा वाटा उचलला आणि ही बाब निश्चितच खेदजनक आहे कारण त्यातून मला न्याय मिळणार नाही एवढंच नाही तर एम आय प्रकरणी अकरा वर्ष लिक्विडेटर नेमलेला असताना त्यानंतर गुन्हा कसा दाखल केला याचं स्पष्टीकरण हायकोर्टाने मागितलेलं आहे आता तत्कालीन खेडचे पोलीस निरीक्षक यांच्याविरोधात मी एम आय प्रकरणी दावा दाखल केला होता आणि त्यातून माझ्यावर राजकीय हेतूने गुन्हा दाखल करण्याचा खटाटो केला गेला सामाजिक राजकीय क्षेत्रात कार्यरत असताना अशा लढ्यांना सामोरं जावं लागतं आमच्या कन्नड परिसरामध्ये औद्योगिकरण झालेलं आहे आणि त्या ठिकाणी पोलीस चौकी उभारली जावी यासाठी आम्ही अनेक वर्ष पाठपुरावा करत आहे आमदार भाई गिरकर प्रवीण दरेकर यांनी याबाबत मागील बा हिवाळी अधिवेशनामध्ये नागपूर येथे विधान परिषदेत तारांकित प्रश्न उपस्थित केला होता आणि त्या प्रश्नाला उत्तर देताना उपमुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी याबाबत प्रस्ताव आले तातडीने कारवाई करू असंही सांगितलं होतं परंतु पोलीस अधीक्षक पुणे व पोलीस खेड पोलीस निरीक्षक खेड पोलीस स्टेशन यांच्याकडून याबाबत कोणतीही कारवाईसाठी गती दिली जात नाही त्यामुळे आम्ही तात्पुरती वीट चौकी तरी सुरू करा अशी मागणी केली असता खेडचे पोलीस निरीक्षक राजकुमार केंद्रे यांनी जे एस डब्ल्यू कंपनीतून आम्हाला एक कंटेनर उपलब्ध करून दिला आणि त्यासाठी लागणारी साडेतीन रुपये जागा मी माझ्या रात्री उपलब्ध करून दिली आम्ही ग्रामस्थांनी मिळून कंटेनर दुरुस्ती रंगकाम रस्ता फाउंडेशन यासाठी चाळीस हजार रुपये खर्च केला आणि गेली दहा महिने आम्हाला फक्त आश्वासन दिलं जात आहे पोलीस चौकशी सुरू करू पोलीस चौकी सुरू करू आणि आताही पूर्ण आश्वासन दिले की पंधरा ऑगस्ट करू परंतु गेली दहा महिने ती काही पोलीस चौकी सुरू केली नाही आणि नंतर चौकशी ग्रामस्थांकडे केल्यानंतर असं कळलं की कनरसर परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात अवैध धंदे आहेत आणि मग त्या अवैध धंद्यांना संरक्षण देण्यासाठी ही पोलीस चौकी सुरू केली जात नाही का अशी आम्हाला शंका निर्माण झालेली आहे कारण नागरिकांच्या सुरक्षिततेपेक्षा अवैध धंद्यांना हे जर दिलं जात असेल तर हे निश्चितच खेदजनक आहे आणि हेही मी आझाद मैदानाच्या माध्यमातून शासनाकडे मांडत आहे की अशा पद्धतीचा अन्याय केला जात आहे आणि अवैधंद्यांची चौकशी झाली पाहिजे आणि अवैध अवैधधंद्यांना साथ देणाऱ्या अधिकाऱ्यांवरही कारवाई झाली पाहिजे आणि म्हणून मी उच्च न्यायालयात गेलो म्हणून अशा त्यावेळेस संपवलं पाहिजे अशा काही वल्गना आधी खड्यामार्फत झाल्या गेल्या आणि त्या उद्विग्न भावनेने मी आझाद मैदानात आलेलो आहे कारण मला दोन वर्षापूर्वी अशाच एका फोट्या पुण्याला सामोरं जावं लागलं आणि त्यासाठी मला सर्वोच्च न्यायालयापर्यंत अशापूर्व जामीन घेण्यासाठी जावं लागलं म्हणजे ही जी न्यायव्यवस्था जी आहे एखाद्या निरपरादालाही गुन्हा गुन्हेगार करू शकते आणि नंतर दहा वर्षांनी निर्दोष सोडू शकते परंतु त्याची जी गेलेली वाया वर्ष आहे ती कोणतीही भारताची न्यायव्यवस्था लोकशाही व्यवस्था भरून देऊ शकत नाही आणि गुन्हे दाखल करण्याचे पोलिसांना जे अमर्याद अधिकार आहेत याबाबतही शा प्रशासनाने विचार केला पाहिजे आणि सामाजिक कार्यामध्ये एखादी व्यक्ती जर अग्रेसर असेल आणि त्याला संपवण्यासाठी जर अशा प्रकारचा वापर होत असेल तर त्याचा विचार गृह विभागाने आणि फडणवीस साहेबांनी केला पाहिजे आणि फडणवीस साहेबांची निगडीत हे सर्व विषय आहेत आणि त्याबाबत फडणवीस साहेबांनी गृह विभागाने मला न्याय द्यावा अशी माझी मागणी आहे आणि यासाठी जोपर्यंत संध्या लाईव्ह साठी प्रतिनिधी बाबा इनामदार पाबळ ताज्या आणि महत्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या संध्या लाईव्ह न्यूज चॅनल ला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा